आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी याशिवाय अन्य विभागांचे कर्मचारी, अधिकारी या सर्वांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक कर्तव्यावर असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संदर्भात काही महत्त्वाची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयामार्फत विचारण्यात आलेली आहे. हे जे पत्र आहे ते पत्र आहे 2 मे 2024. राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अन्य विभागांचे कर्मचारी, अधिकारी यांच्या संदर्भात नेमकी कोणती माहिती विचारण्यात आलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो. आता आपण जाणून घेऊया की या 2 मे 2024च्या पत्रामध्ये नेमकी कोणती माहिती विचारलेली आहे. हे पत्र माननीय जिल्हाधिकारी व माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी यांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 निवडणूक कर्तव्यावर असताना आजारी पडलेल्या अधिकारी अथवा कर्मचारी यांचे आजार व उपचाराबाबत माहिती सादर करण्याबाबत आणि संदर्भ आहे या कार्यालयाचे समक्रमांकाचे दिनांक 21/2/2024चे पत्र. आता आपण जाणून घेऊया की या पत्रामध्ये नेमकी कोणती माहिती विचारलेली आहे. महोदय, उपरोक्त विषयावरील संदर्भाधीन पत्रान्वये निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी अथवा कर्मचारी हे कर्तव्यावर असताना आजारी पडल्यास त्यांची शुश्रूषा किंवा उपचार चांगल्या रुग्णालयात करण्यासाठीची जी व्यवस्था, टाय-अप्स अथवा कॅशलेस मेडिकल ट्रीटमेंट सुविधा करण्याच्या अनुषंगाने कार्यवाही करण्याबाबत कळविण्यात आले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम दिनांक 16/3/2024ला घोषित झाला असून आतापर्यंत 2 टप्प्यातील मतदान सुद्धा झालेले आहे. निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यापासून आतापर्यंतच्या कालावधीत बऱ्याच जिल्ह्यातील निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी अथवा कर्मचारी आजारी पडल्याच्या किंवा मृत झाल्याच्या घटना निदर्शनास येत आहेत.
यास्तव निवडणूक कर्तव्यार्थ असताना आजारी पडलेले अधिकारी अथवा कर्मचारी, CAPF, SRPF, BSF अधिकारी अथवा कर्मचारी यांचे आजार व त्यांच्यावरील उपचाराबाबतच्या सोबतच्या प्रपत्रात माहिती तात्काळ या कार्यालयाकडे सादर करण्यात यावी अशी आपणास विनंती आहे, असं माननीय उपसचिव व सहमुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या संदर्भात हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र 2 मे 2024 आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.